बाकी कुटुंबातले सगळा परिवार, सगळ्यांचे खूप धन्यवाद, अभिनंदन.
आणि तुम्हाला किती किती आनंद किती झालाय आज पहिल्यांदा मला सांग.
खूप म्हणजे सांगता येत नाही, शब्दात व्यक्त करता येत नाही, एवढा खूप आनंद झाला.
अ, एक तुमचा याच्यामध्ये म्हणजे बापूंच्या कामामध्ये तुमचा किती वाटा आहे ह्या सगळ्या याच्यामध्ये?
मी माझा तर स त्यांच्या पाठीशी मी आहेच आहे पूर्ण सगळ्या ह्याच्यात.
क्या बात है. अच्छा.
आम्ही सगळे प्रचाराला जात होतो, खूप म्हणजे सगळीकडून खूप चांगला प्रतिसाद मिळत होता. जसं शंभर टक्के बापूच येणार म्हणून सगळेजण सांगत होते.
अच्छा.
त्यावेळेस अगदी मन भरून यायचं की खूपच छान म्हणजे वाटलं.
वा. Thank you.
आज सोलापूर इथे आमचे सासरे श्री सुभाषबापू देशमुख हे आज खूप जास्त मताधिक्याने निवडून आले आहेत. यामध्ये मी जितके पण मतदार बंधू भगिनींनी आहे त्यांनी खूप प्रेमाने सगळ्यांनी मतदान दिलं आहे. बहुमताने आज ते इथे सोलापूरमध्ये निवडून आले आहेत. त्याच्यामुळे मी सगळ्यांचे खूप मनापासून आमच्या सगळ्या परिवारच्या वतीने सगळ्यांचा धन्यवाद करते. आणि याच्यामध्ये त्यांच्या पाठीशी महायुतीचं सरकार हे उभं होतं आणि त्यातल्या त्यात महायुती सरकारने जे लाडकी बहीण योजना सगळ्या बहिणींनी आज आपल्या भावाला इथे आज खूप मोठी ओवाळणी दिलेली आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे सगळ्या सगळ्या जितक्या पण महिला भगिनी आहेत त्यांचं फार फार आभार मानते. आणि आज आमच्या सगळ्यांसाठी हा खूप आनंदाचा दिवस आहे. आमचे बाबा, आमचे श्री माननीय बापूसाहेब आज तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. माझं लग्न झालं असताना सुद्धा त्यांनी एक मिनिस्टर पदसुद्धा भूषवलं आहे. आम्हाला आता त्याचेच हे लागलेले आहेत, त्यांचं त्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद सोलापूरमधले जितके पण बंधू भगिनी जे त्यांचे जितके पण चाहणारे लोक आहेत त्यांनी आज त्यांना या शिखरापर्यंत पोचवलं, त्याच्याबद्दल मी खूप खूप आभार मानते सगळ्यांचे. आणि खूप छान रिस्पॉन्स मिळाला पूर्ण सोलापूर, दक्षिण सोलापूरचा. सो आम्ही खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you.
तुम्हाला सगळ्यांना खूप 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 आभार मनापासून की तुम्ही बाबांना तिसऱ्यांदा निवडणुकीमध्ये अ, आमदारकीसाठी निवडून आणलं आहे आणि एवढं प्रचंड मतांनी निवडून आणल्याबद्दल खरंच मनापासून आभार. आणि मी एक सून म्हणून अ, घरात पण बघते की त्यांचं जे सामाजिक काम आहे, नुसतं राजकीय नाही पण सामाजिकमध्ये पण त्यांचं भरपूर अ, हातभार आहे आणि सगळी कामं त्यांच्याकडनं भरपूर शिकायला मला भेटलं आहे. तर सगळ्यांचा परत परत आभार. धन्यवाद.